नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मला वाटतं महाराष्ट्रीयन सगळ्यांची सकाळची सुरुवात जी आकाशवाणीवरती व्हायची ती म्हणजे गीत रामायण आणि याच गीत रामायणाला आज 1 एप्रिल म्हणजेच आज 69 वर्ष होत आहेत आणि स्वरगंधर्व सुधीर फडके यांचा चित्रपट येतो. या चित्रपटामध्ये mrunmayee Deshpande आहे आणि तिच्याशीच आपण गप्पा मारणार आहोत. मृण्मयी, क्लासिक लुक आहे तुझा आणि तू खूप सुंदर दिसते. मग ते कट्यार काळजात असेल किंवा तुझे वेगवेगळे चित्रपट आपण बघितले, वेगवेगळ्या लुकमध्ये तू आम्हाला दिसलीस. या चित्रपटात काय आहे तुझी भूमिका?
या चित्रपटामध्ये माझी खूपच सुंदर अशी भूमिका आहे आणि ती म्हणजे मी बाबूजींच्या पत्नीचं काम करतेय. मी ललिताबाई फडक्यांचं काम करतेय.
वा, आम्हाला सांगशील जरा की यासाठी काय अभ्यास केलास तू, काय वाचलंयस यांच्या संदर्भात?
मला वाचण्यापेक्षा सुद्धा एक आमच्याकडे खूप मोठा ॲसेट होता, ते म्हणजे श्रीधरजी होते, श्रीधर फडके होते. आणि घरातल्या व्यक्तीकडून जितकं आईबद्दल कळू शकतं, वडिलांबद्दल कळू शकतं, तितकं बाकी कोणाबरोबर म्हणजे बोलून नाही कळू शकत. आणि मला एक गोष्ट मात्र भावली, जेव्हा त्यांनी सिनेमा बघितला तेव्हा ते मला पहिलं वाक्य बोलले की अगदी मला माझी आई दिसली म्हणजे त्या भूमिकेमध्ये. तर हो, खूप मोठी कॉम्प्लिमेंट होती माझ्यासाठी ती आणि खूप खुश झाले मी.
ग्रेट कॉम्प्लिमेंट होते.
तर श्रीधरजी ह्या सगळ्याच प्रोसेसला त्यांचा खूप जास्त गायडन्स आम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे आणि तेच आमचे विकिपीडिया होते, तेच आमचं गुगल होते, तेच आमचं सगळे होतं.
मृण्मयी, तुझा लुक आहे तो असा एक क्लासिक आणि त्या पद्धतीचा आहे, पण या चित्रपटासाठी तुला काय काय करावं लागलं, म्हणजे लुक वाईज सांगशील आम्हाला जरा?
लुक वाईज मला काहीच करायला लागलं नाही, मला फक्त जाऊन चेअरवरती बसायचं होतं. आमच्याकडे एक जादूगार होता सौरभ कापडे नावाचा, तर सौरभनी हे सगळे लुक्स डिझाईन केलेले आहेत आणि त्यांनी अफलातून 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 काम केलेलं आहे. आणि हे सगळं क्रेडिट आमच्या मेकअप आर्टिस्टलाच जातं आणि अर्थातच जो दिग्दर्शक आहे बघ, ते सगळं फिरून शेवटी दिग्दर्शकाकडेच सगळी बोटं जात असतात.
खरंय, अगदी अगदी अगदी.
त्यामुळे योगेशचा अभ्यास आणि सौरभचं विजन आणि डोकं असं एकत्र येऊन आम्ही जे दिसलो ते दिसलोय. बाकी लुकसाठी आम्हाला अभ्यास नाही करायला लागला, कारण तो होता आणि तो is more than capable.
नाही करावं लागलं.
<laughs>
Mrunmayi, तू स्वतःही गाते आणि ही तर संगीत जर्नीच आहे तुझ्यासाठी. काय काय आठवणी आहेत तुझ्या सुधीर जे यांच्यासोबतच्या किंवा चित्रपटाच्या स्टेजवरच्या काय काय आठवणी आहेत?
चित्रपटाच्या स्टेजवरती जेव्हा आम्ही गीतरामायणाचं रेकॉर्डिंग करत होतो किंवा त्यांच्या गाण्यांच्या रेकॉर्डिंगचं चित्रीकरण आमचं चालू होतं, तेव्हा आम्ही असं म्हणजे असं व्हायचं, योगेशही कट नाही म्हणायचा, आम्ही पण तल्लीन होऊन आपलं गाणी ऐकतोय, गाणी ऐकतोय. कारण बाबूजींची गाणी ऐकणं ही कधी जुनं होऊ शकतं का किंवा त्याचा कधी कंटाळा येऊ शकतो का, तर नाही.
हो, अगदी अगदी अगदी.
तर त्यामुळे संगीतमय असं सूर सगळीकडे भरलेले होते.
पसरलेले असायचे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे योगेश देशपांडे हा स्वतः इतका शांत आणि प्रेमळ माणूस आहे ना, की त्यांनी सुद्धा कधी स्वतःच्या आवाजाने त्या शांततेचा आणि त्या माहोलचा भंग नाही केला.
वा वा.
<laughs> तर खूपच सुंदर आणि असं आकंठ आम्ही सगळेजण गाण्यामध्ये बुडालो होतो.
वा वा. मृण्मयी, तुझ्या को स्टार्स त्यांच्याविषयी जरा सांगशील, कसं तुमचं ट्युनिंग जमलं, कसं तुम्ही काम करत होता त्या संदर्भात?
सुनील बर्वे बाबूजींच्या भूमिकेमध्ये आहेत, त्यामुळे सुनील दादा बरोबर तर काय मी लहानाची, म्हणजे त्यांनी मला पिल्लू असल्यापासून पाहिलं आहे इंडस्ट्रीमध्ये, माझी सुरुवात त्याच्याबरोबर झाली होती. कुंकू ही आमची 3 वर्ष मालिका चालली होती आणि भयंकर गाजलेली आमची ती मालिका होती.
हो, चालेल.
तर त्यामुळे <clears throat> अर्थातच सुनील दादा बरोबर एक खूपच जास्त कम्फर्ट आहे मला. आणि मग सुखदा होती किंवा बाकी सगळेच जण आम्ही एकमेकांना खूप छान ओळखतो, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, या सिनेमामध्ये सगळ्यात जास्त फायदा झाला तर सागरनी गदिमांचं काम केलेलं.
वा
तर सागर जेव्हा चालत आला समोर, तेव्हा गदिमा असं झालं होतं. तर त्यामुळे ऑटोमॅटिकली निम्मं काम तर समोरच्याच्या लुकनीच, दिसण्यानीच झालेलं होतं.
वा. दिसण्याने, हो. वा वा.
मग तो फक्त मग तुम्हाला एकमेकांचे वाक्य नीट लक्ष देऊन ऐकणं आणि स्वतःचे वाक्य जस्ट म्हणणं एवढाच आमच्यावरती जबाबदारी होती.
तुझं सिलेक्शन एका रीलमुळे झालं असं तू म्हणाली होतीस, काय आहे त्याची स्टोरी सांग.
अगं मी असंच सहज काहीतरी वेणी घालत होते, म्हणजे तेव्हा खूप लांब आत्ताही आहेत, पण काहीतरी माझ्या बहिणीच्या कुठेतरी काहीतरी कार्यक्रमाला मला जायचं होतं आणि म्हणलं की चला आज साडी नेसूया, आणि साडी नेसली आहे म्हटल्यानंतर मी अशी वेणी घालता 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 एक रील केली, एडिट केलं, टाकलं, त्याला बाबूजींचं गाणं वापरलं आणि विदिन 2 डेज मला योगेशचा फोन आला.
वा.
तो म्हणाला की अगं ते आम्ही तुझा विचार करत होतोच, पण ते अगदी तू सगळं असं जुळून आलं की तुझं ते रील पण मी पाहिलं, तुझा चेहरा सुद्धा जाण्यासारखा आहे ललिताबाईंच्या चेहरेपट्टी बरोबर, आणि बाबूजींचं गाणं टाकलंस तू आणि असं आणि तसं.
रील टाकलंय.
आणि तो म्हणला तुला आवडेल का करायला. लगेच मी पुण्यात होते तेव्हा फॉर्च्युनेटली लगेच आम्ही भेटलो,
वा. आणि झालं सिलेक्शन.
झालं.
येस.
<laughs>
काय सांगशील प्रेक्षकांना, काय सांगशील चित्रपटाविषयी?
मी एवढंच सांगेन की चित्रपट उघड्या डोळ्यांनी बघायला आणि ऐकायला या, कारण एक फार महत्त्वाची गोष्ट योगेशनी केली आहे ती म्हणजे त्यांनी बाबूजींची ओरिजिनल गाणी ठेवलेली आहेत, कुठल्याही गायकाकडून डब करून घेतलेली नाही आहेत. त्यामुळे बाबूजींची गाणी जसं आपण एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमामध्ये तल्लीन होऊन ऐकत असतो तशीच तुम्हाला थिएटरमध्ये 7.1 म्हणजे मध्ये तुम्हाला ऐकता येणार आहेत.
Yes, yes.
आणि निश्चित या, खूप प्रेमाने बनवलेला <laughs> सिनेमा आहे आणि बाबूजींचा जीवनपट त्यांच्या गाण्यांबरोबर तुम्हाला उलगडताना तुमच्या डोळ्यांसमोर दिसेल.
नक्की नक्की. सो ही होती आपल्यासोबत mrunmayee Deshpande आणि सुधीर फडके यांच्या जीवनावरती आधारित हा चित्रपट येतोय, स्वरगंधर्व सुधीर फडके. हा चित्रपट 1 मेला हा प्रदर्शित होतोय आणि या चित्रपटाला थिएटरमध्ये जाऊन बघितलंच पाहिजे. धन्यवाद. Thank you.